हॅलो विद्यार्थी मित्रांनो, ग्लोबल ऑनलाईन क्लासेसवरती आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर KBCNMU university Jalgaon इथे पेट एंट्रन्स एक्झामसाठी ॲप्लिकेशन आले होते. आता ते क्लोज झालेले ॲप्लिकेशन आणि आता प्रोव्हिजनल लिस्ट आउट झालेली आहे. म्हणजे ज्यांचे नाव आता लिस्टमध्ये आहे तेच एक्झाम देऊ शकतात. तर त्यांची लिस्ट आलेली आहे. तर त्याची आपण म्हणजे पूर्ण इन्फॉर्मेशन या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. कुठे तुमचं नाव तुम्हाला बघायचं आहे, त्याच्यानंतर तुम्ही कोणत्या पेपरसाठी अप्लाय केलेलं आहे ते सगळं चेक करून घ्यायचं आहे तुम्हाला. आणि तुम्हाला परीक्षेची तयारी आता हे राहिलेल्या दिवसात 1 जानेवारी म्हणजे फर्स्ट वीक ऑफ जानेवारी, पुढच्या महिन्याच्या फर्स्ट आठवड्यात ते एक्झाम होणार आहे. तर त्याची डेट अजून फिक्स नाही आहे, बट त्यांनी एक टेंटेटिव्ह डेट पण दिलेली आहे, ते पण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. आणि हॉल तिकीट कधी येणार आहे तुमचे ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला आपण वळूया ऑफिशियल वेबसाईटवरती. तर याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे आणि इथे तुम्ही जाऊन बघू शकता. तर इथे बघू शकता तुम्ही 2024 PET 2024. तर इथे provisional list of exempted candidate म्हणजे जे विद्यार्थ्यांनी नेट सेट मधून ॲप्लिकेशन केलं होतं तर त्यांची हे वेगळी लिस्ट आहे आणि provisional list of candidate appearing for PET 2024 म्हणजे ज्यांनी पेटसाठी अप्लाय केलेलं आहे तर त्यांच्यासाठी हे वेगळी लिंक आहे. तर आपण बघून घेऊया ज्यांनी पेटसाठी इथे दिलेलं आहे, ॲप्लिकेशन केलेलं आहे पेटसाठी. तर ह्युमॅनिटीजमध्ये बघूया पहिले आपण इकॉनॉमिक्स सब्जेक्टमध्ये. तर इकॉनॉमिक्स सब्जेक्टमध्ये बघा, सब्जेक्ट आहे इकॉनॉमिक ह्युमॅनिटीज फॅकल्टी आणि सब्जेक्ट इकॉनॉमिक्स आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, इथे तुमचे नाव वगैरे बघू शकता तुम्ही. आता अर्चना सचिन पाटील हे विद्यार्थीचं म्हणजे विद्यार्थिनीचं नाव आहे. त्याच्यानंतर इथे कास्ट दिलेली आहे तुमची आणि appearing for both paper, paper 1 आणि पेपर 2 म्हणजे दोन्ही पेपरसाठी त्यांनी अप्लाय केलेले आहे. त्याच्यानंतर जयश्री अनिल मावची, तर SC कॅटेगरीमध्ये आहे हे आणि त्यांनी फक्त पेपर सेकंडसाठीच अप्लाय केलेलं आहे, कारण की त्यांचा पेपर 1 जे आहे ते मागच्या पेटमध्ये निघलेलं आहे. तर अशा प्रकारे इथे तुमचे नाव वगैरे बघू शकतात आणि तुम्ही राईट इन्फॉर्मेशन दिलेली आहे की म्हणजे आता तुम्ही इथे जर दोन्ही पेपरसाठी अप्लाय केलेलं असेल आणि एकच पेपर इथे दाखवत असेल तर ते तुमचं म्हणजे मिस्टेक होऊ शकते. तर हे सगळे तुम्हाला बघायचं आहे कॅटेगरी वगैरे काय आहे तुमची, कारण की कॅटेगरीमध्ये जे स्टुडंट आहेत तर त्यांच्यासाठी 45% लागतात आणि जे ओपन कॅटेगरीचे स्टुडंट आहेत त्यांच्यासाठी जे आहे म्हणजे आता हे ओपन आहे तर यांच्यासाठी 50% लागतात. तर तुम्हाला दोन पेपर असणार आहे 100-100 मार्काला, पेपर 1 आणि पेपर 2 तुमचा सब्जेक्ट. पेपर 1 रिसर्च मेथडॉलॉजी असणार आहे. तर सेकंड बघून घेऊया आपण केमिस्ट्री. आता सायन्स अँड टेक्नॉलॉजीमध्ये इथे बघू शकता तुम्ही, हे सगळे सब्जेक्ट दिलेले आहे इथे. तर तुमचा कोणता सब्जेक्ट आहे ते तुम्ही बघू शकता. तर आपण केमिस्ट्री बघूया. तर केमिस्ट्रीमध्ये आता बघा, आता ऐश्वर्या विजय सिंग परदेशी, तर यांनी OBC कॅटेगरीमधून फक्त पेपर 1 साठीच अप्लाय केलेले आहे. आणि त्याच्या खाली बघू शकता तुम्ही अजय भारिया बरेला, तर यांनी जे आहे दोन्ही पेपरसाठी अप्लाय केलेले आहे SC कॅटेगरीमधून, ST कॅटेगरीमधून. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे तुमचे नाव वगैरे तुम्ही बघू शकता. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुमचे नाव वगैरे बघू शकता. आता तुम्हाला पेपरची तयारी कशी करायची आहे, तर विद्यार्थी मित्रांनो ग्लोबल ऑनलाईनवरती तुमचे व्हिडिओ लेक्चर्स वगैरे चालू आहे, न्यू बॅच स्टार्ट झालेली आहे. तर 50 क्वेश्चन इथे विचारले जाणार आहे तुम्हाला, रिसर्च ॲप्टिट्यूड आणि रिसर्च मेथडॉलॉजी, त्याच्यानंतर अनालिटिकल ॲबिलिटी वगैरे, ते मॅथचा जे पार्ट आहे ते पण आम्ही सगळं काही कव्हर करणार आहोत. आणि तुम्हाला क्वालिफाईड झाल्यानंतर तुम्हाला इंटरव्ह्यूमध्ये पण आम्ही हेल्प करतो, म्हणजे कशा प्रकारे तुम्हाला इंटरव्ह्यू क्रॅक करता येईल. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला कंप्लीट व्हिडिओ लेक्चर्स मिळणार आहे, फुल सिलेबस नोट्स तुम्हाला दिल्या जाणार आहे, फुल सिलेबस टेस्ट सिरीज, जसे तुम्हाला क्वेश्चन म्हणजे विचारतात तसेच तुम्हाला इथे क्वेश्चन्स आम्ही डिझाईन केलेले, यामधूनच तुम्हाला क्वेश्चन्स येतील बरेचसे. त्याच्यानंतर नोट्स इथे दिलेले आहे तुम्हाला, डिस्क्रिप्टिव्ह MCQs question bank दिलेले आहे, मराठी आणि इंग्लिश दोन्ही लँग्वेजमध्ये स्टडी मटेरियल अवेलेबल करून देणार आहे आम्ही. त्याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो 799 रुपये फक्त याची फीज आहे आणि यामध्ये तुमचा इंटरव्ह्यूचा जे सेमिनार वगैरे घेतो आम्ही नंतर, तर ते पण यामध्ये इन्क्लूड असणार आहे. या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला लगेच जॉईन करा, कारण की तुमच्याकडे टाइम खूपच कमी आहे. तुमची एक्झामची डेट वगैरे काय असू शकते ते पण आपण बघणार आहोत. त्याच्यानंतर तुम्ही ज्या सब्जेक्टमध्ये तुम्ही PhD करणार आहे, जसं की माझं मॅनेजमेंट आहे, तर मॅनेजमेंट विषयी मला सगळं काही माहिती असलं पाहिजे. त्याच्यानंतर इकॉनॉमिक्स, कम्प्युटर सायन्स हे सगळं काही आपल्याकडे नोट्स वगैरे अवेलेबल आहे, नोट्स आणि MCQs तुम्हाला इंग्लिश आणि मराठीमध्ये हे दोन्ही लँग्वेजमध्ये अवेलेबल असणार आहे हे सगळ्या नोट्स. त्याच्यानंतर याची फीज 999 फीज आहे. या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकतात. आणि आमचं खास ऑफर चालू आहे, पेपर 1 आणि पेपर 2 तुम्ही दोन्ही घेतलं तर न्यू इयर निमित्त आम्ही डिस्काउंट ठेवलेला आहे, तर तुम्हाला डिस्काउंट पण देण्यात येणार आहे. तर या नंबरवरती लगेच कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला जॉईन करा. आमची 100% खात्री आहे, तुम्हाला जर पेपर 1 मध्ये 50-60 मार्क पडत असेल तर आमची खात्री आहे तुम्हाला नक्कीच 20 ते 30 मार्क तुमचे वाढतील. म्हणजे 15-20 क्वेश्चन तुमचे राईट होऊ शकतात आमचं तुम्ही जर कोर्स जॉईन केलं तर इझिली तुम्ही क्वालिफाईड पण होतात आणि जास्त मार्क पडले तर तुमचा इंटरव्ह्यूला पण नंबर लागून जातो. कारण की बरेचसे विद्यार्थी क्वालिफाईड होतात आणि त्यांचे इंटरव्ह्यूला नंबर लागत नाही, कारण की मार्क खूप कमी असतात. त्याच्यानंतर तुमचा ॲडमिट कार्ड आणि एक्झाम कधी होऊ शकते इथे बघू शकता तुम्ही, 2 जानेवारी आणि 5 जानेवारी, 2 जानेवारी आणि 5 जानेवारी या दरम्यान तुमची एक्झाम होणार आहे. एक्झामचा अजून शेड्यूल त्यांनी दिलेलं नाही आहे. आणि जे हॉल तिकीट जे आहे तर हे hall ticket will be made available in eligible candidate log in. म्हणजे तुम्ही आता यामध्ये तुमचं नाव असेल तरच तुमचा ॲडमिट कार्ड येणार आहे आणि हे उद्या किंवा परवापर्यंत हे येणार आहे. म्हणजे 25 तारखेला तुमचे ॲडमिट कार्ड येऊन जातील आणि तुम्हाला कळून जाईल तुमचे कुठे एक्झाम होणार आहे, सेंटर वगैरे काय आहे, ते सगळं काही जे आहे इन्फॉर्मेशन अवेलेबल असणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे हे डिटेल होती. आता तुमचा कोणता सब्जेक्ट वगैरे आहे, आता मॅनेजमेंटमध्ये आपण कॉमर्स आणि मॅनेजमेंट बघून घेऊया. तर इथे बघू शकता हे सगळं काही डाटा अवेलेबल आहे वेबसाईटवरती. तुम्ही पण इथे तुमचं जे आहे मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्यावरती जाऊन इथे सगळं काही तुम्ही माहिती चेक करू शकतात. आणि इथे एक्झाम्प्टेड कॅटेगरीवाल्यांसाठी पण आहे, इथे बघू शकता तुम्ही एक्झाम्प्टेड कॅटेगरीवाल्यांचा आपण एकदा बघून घेऊया. इकॉनॉमिक सब्जेक्ट आहे, तर इथे त्यांनी क्वालिफिकेशन वगैरे सगळं काही दिलेलं आहे. आता इथे बघू शकतात तुम्ही विद्यार्थी मित्रांनो, आता 4 नंबरचे जे विद्यार्थी आहेत दीक्षा कृष्णा कुमार सारोज, तर यांनी हार्ड कॉपी हे सबमिट नाही केलेली, तर त्यांनी लवकरात लवकर सबमिट करायला पाहिजे तिथे. तर अशा प्रकारे तुमच्या काही चुका वगैरे असेल तर ते पण इथे रिमार्कमध्ये दिलेलं आहे, तर ते तुम्ही नीट बघून घ्या आणि त्यावरती लगेच ॲक्शन घ्या. अशा प्रकारे ही सगळी माहिती अवेलेबल आहे वेबसाईटवरती, तुम्ही जाऊन तिथे बघू शकतात. आणि तुम्हाला काही पण डाऊट वगैरे असेल तर ग्लोबल ऑनलाईनची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तिथे जाऊन तुम्ही डाउनलोड करा आणि तुमचे जे डाऊट वगैरे ते तुम्ही तिथे शेअर करू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आजचा आपला लेक्चर होता, आजची अपडेट होती. तुम्हाला काही पण डाऊट असेल तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये मला विचारा, मी रिप्लाय देण्याचा पूर्ण प्रयत्न करेल. Thank you, धन्यवाद.